श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे नागपंचमी आणि या नागपंचमीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. अशा वेळी काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. घरामध्ये पैसा देखील स्थिर राहत नाही. आपण मेहनत तर करत असतो पण मेहनतीचे फळ हे मिळत नाही. आपल्याला देखील वाटत असते आपल्या मुलांची प्रगती व्हावी, पण मुलांना देखील पाहिजे तसे यश हे मिळत नाही. आपल्या घरामध्ये जर पितृदोष असतील तर या सर्व अडचणी उद्भवत असतात. तसेच आणखीन देखील अशा काही अडचणी असतात की ज्यांचे निवारण आपल्याच्याने होत नाही. तर या दिवशी आपल्याला घरामध्ये एक स्तोत्र पठण करायचे आहे की ज्यामुळे आपली ही जी काही सर्व संकटे चालू आहे ती दूर होतील. तर कोणतं स्तोत्र पठण करावं हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आता नागपंचमीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करत असतो, जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरत असते. तर या दिवशी आपल्याला नागदेवतेची पूजा करायची आहे. मग तुम्ही घरीच पूजा करू शकता किंवा तुम्ही बाहेर जाऊन वारुळाची पूजा केली तरी पण चालेल. घरी चौरंगावरती तुम्ही तांदळाने नाग काढू शकता. मग एक नाग, एक नागिन आणि तिची दोन पिल्ले अशा प्रकारे आपण चित्र देखील काढलं तरी पण चालेल किंवा मातीच्या नागाची पूजा केली तरी पण चालेल. पण या दिवशी आपल्याला वारुळाची पूजा किंवा अगदी घरी नागदेवतेची पूजा ही करायचीच आहे. आपण जर ही पूजा केली तर आपल्याला कधीही सर्पभय हे राहत नाही. तसेच आपल्या भावाचे देखील रक्षण होते. आपला भाऊ जिथे कुठे असो त्याचे रक्षण व्हावे यासाठी नागपंचमीची पूजा ही केली जाते. नागपंचमीच्या दिवशी महिला हातावरती मेहंदी देखील काढतात आणि तसेच झोके देखील खेळतात. आता आपल्याला एका स्तोत्राचे पठण करायचे आहे, तर ते म्हणजे नवनाग स्तोत्र. नागदेवतांना प्रसन्न करण्यासाठी नागपंचमी हा सण श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी नागदेवाची विशेष पूजा केली जाते. नागपंचमीच्या दिवशी बारा नागाची पूजा करण्याचा शास्त्रशुद्ध असा नियम आहे. अनंता, वासुकी, शंख, पद्म, कंबल, कर्कोटक, अश्ववर, धृतराष्ट्र, शंखपाल, कालिया, तक्षक आणि पिंगल अशी त्यांची नावे आहेत. नागपंचमीच्या दिवशी पूजा केल्यानंतर या सर्व नागांना नवनाग स्तोत्राचे पठण करून मनोभावे नमस्कार केला जातो. नवनाग स्तोत्राचे पठण केल्याने कालसर्पदोष निवारण होते. धार्मिक मान्यतेनुसार नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने लोकांचे जीवन कालसर्पदोषापासून मुक्त होते. भगवान शिवाने वासुकी नावाचा नाग आपल्या गळ्यात घातला आहे. शुक्ल पक्षातील श्रावणाच्या पाचव्या दिवशी नियमानुसार भगवान भोलेनाथ आणि naagdevata यांची पूजा करून नागस्तोत्राचे पठण केल्यास कुंडलीतील कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते.
नवनाग स्तोत्राचे पठण केल्याने पितृदोषाचे निर्मूलन होते. नागपंचमीला नागदेवतेची पूजा करताना विशेषतः दूध चंदनाचा अत्तर, चंदनाचा तिलक, गुलाबाचे धूप, फुले अर्पण करावेत. भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीची पूजा केल्यानंतर शिवचालिसा आणि नागस्तोत्राचे पठण करावे. नियमानुसार ही पूजा केल्याने ज्या व्यक्तीच्या कुंडलीत पितृदोष असतो त्याला त्यापासून मुक्ती मिळते. श्राद्ध पक्षात नागस्तोत्राचेही पठण केले जाते. नवनाग स्तोत्राचे पठण केल्याने राहू केतूचे अशुभ प्रभाव दूर होतो. भगवान भोलेनाथ यांच्यासोबत जे लोक नियमितपणे नागस्तोत्राचे पठण करतात त्यांना भगवान श्रीहरिविष्णूचा आशीर्वाद मिळतो. नागस्तोत्राचे नियमित पठण करणाऱ्या व्यक्तीच्या कुंडलीत राहू केतूचे दुष्परिणाम दूर होतात. माणूस सतत प्रगती करत असतो. तसेच या नवनाग स्तोत्राचे पठण केल्याने मनातील सापाची भीती नाहीशी होते. नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा केल्याने नागापासून कोणत्याही प्रकारचे भय राहत नाही. नागपंचमीच्या तिथीला कुशातून नाग बनवून त्याची दूध, दही, तूप घालून पूजा करून नागस्तोत्राचे पठण केल्यास naagdevata प्रसन्न होते आणि naagdevata कृपावर्षाव करतात. नागपंचमीच्या दिवशी सुवर्ण, चांदी आणि तांब्यापासून बनवलेले नाग शिवमंदिरात अर्पण करून उत्तम ब्राह्मणाला दान केल्यास कधीही सापाची भीती वाटत नाही. पण आपल्याच्याने हे शक्य होत नाही, त्यामुळे आपण नवनाग स्तोत्राचे तरी या दिवशी पठण हे आवर्जून करावे. तसेच हे naagdevata लक्ष्मी देवीचे देखील सेवक आहे. नियमितपणे नागस्तोत्राचे पठण केल्याने व्यक्तीला माता लक्ष्मीची देखील कृपा प्राप्त होते आणि त्याला कधीही पैशाची कमतरता ही भासत नाही. धनप्राप्तीसाठी देखील नवनाग स्तोत्र हे पठण केले जाते. मग आता हे स्तोत्र आपल्याला कधी पठण करायचे आहे? अगदी दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपण हे स्तोत्र पठण करू शकता. आपल्याला देवघरामध्ये एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग जिथे तुम्ही नागदेवतेची पूजा केली आहे तिथेच तुम्ही दिवा प्रज्वलित करावा आणि त्यानंतर हे नवनाग स्तोत्र पठण करू शकता. ते स्तोत्र असे आहे की अनंत वासुकी शेष पद्मनाभच कंबलम षडकपाल धृतराष्ट्रच तक्षक कालिय तथा एतानि नव नामानि नागानाच महात्मना सायंकाले पठे नित्यं प्रातःकाले विशेषतः तस्य विषभय नास्ति सर्वत्र विजयी भवेत. अगदी हे स्तोत्र म्हणण्यासाठी अवघड वाटत असेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. मग तुम्ही श्रवण केलं तरी पण चालेल. पण आपल्याला नागपंचमीच्या दिवशी अगदी सकाळी किंवा संध्याकाळी हे नवनाग स्तोत्र हे पठण करायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे. तुमच्या घरातील लहान मुलांना देखील हे नवनाग स्तोत्र म्हणायला सांगावे की ज्यामुळे त्यांना कधीही सर्पभय हे राहणार नाही व प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना विजय हा प्राप्त होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.